नमस्कार मित्रांनो, मी रसाळ सर, फिजिक्स शिका मराठीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. लास्ट लेक्चरमध्ये आपण पॅरलल ॲक्सिस थेरम हा पॉईंट कव्हर केला आहे. आज आपण Perpendicular axes Theorem हा पॉईंट घेणार आहे. लक्ष द्या, काय अडचण असेल तर नक्की कमेंट करा. चला, जास्त वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. पहिला पॉईंट आहे, हा क्वेश्चन तुम्हाला बोर्डाला कसा विचारला जातो, State and prove perpendicular axis theorem. या पद्धतीने तुम्हाला 3 मार्कला तो स्टेटमेंट आणि प्रूफ विचारला जातो. पहिल्यांदा आपल्याला माहीत पाहिजे त्याचं स्टेटमेंट काय आहे. आता इथं लिहिले बघा, IZ is equal to IX, बरोबर. मग IZ is equal to IXचा अर्थ काय ते समजून घ्या. ही जी बॉडी आहे ही रिजिड बॉडी आहे, बरोबर. आणि ही याच्यामध्ये लॅमिना म्हणून आपण घेतो. लॅमिना म्हणजे लेअर, एक प्लेन, असा लॅमिनाचा अर्थ आहे, लक्षात ठेवा. मग आता या ठिकाणी या पूर्ण लॅमिनाचा जो भाग घेतलाय तो ॲक्च्युअल असा दिसतोय, पण तो असा आहे हॉरिझॉन्टलमध्ये, या व्हर्टिकलमध्ये नाही, तो हॉरिझॉन्टल प्लेनमध्ये आहे, बरोबर. आणि याला हा जो ॲक्सेस आहे हा काय असणार आहे, झेड ॲक्सेस. तर mutually perpendicular axis, sorry perpendicular axis आहे कशाला, प्लेनला, प्लेनला परपेंडिक्युलर ॲक्सेस आहे या पद्धतीने, बरोबर. आणि याच्या करस्पॉन्डिंगचा इनर्शिया आहे IZ, moment of inertia of laminar body about Z axis, बरोबर. म्हणजे बॉडी जर या ॲक्सेस ऑफ रोटेशन भोवती फिरली अशी या प्लेनमध्ये जर फिरली तर याचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय असणार, IZ, बरोबर. आता दुसरं IX म्हणजे काय आहे, याच बॉडीचा मोमेंट ऑफ इनर्शिया, फक्त बॉडी अशी फिरणार, या प्लेनमध्ये फिरणार, बरोबर, अबाउट एक्स ॲक्सिस, बरोबर. Moment of inertia of laminar body about X axis, that is IX. आणि IY म्हणजे काय आहे, moment of inertia of that laminar body about this axis of rotation. म्हणजे या भोवती फिरत असेल या पद्धतीनं तर IZ, या पद्धतीनं फिरत असेल तर IX, आणि या पद्धतीनं फिरत असेल तर IY, बरोबर. हे झालं IZ, IX आणि IY. तर लक्षात घ्या, याचं स्टेटमेंट असेल moment of inertia of laminar body or the plane lamina is equal to the sum of its moment of inertia about two mutually perpendicular axis. म्हणजे हे दोन्ही एकमेकांना परपेंडिक्युलर आहेत आणि एकाच प्लेनमध्ये, त्यांच्या रिलेटेड मोमेंट ऑफ इनर्शिया यांची बेरीज ही एका इनर्शिया इतकी असते. म्हणजे जो ॲक्सिस काय त्या लॅमिनर बॉडीच्या प्लेनला परपेंडिक्युलर, बरोबर. आता लक्षात घ्या, पहिल्यांदा आपल्याला काय करायचं? लॅमिनर बॉडीचा इनर्शिया काढायचा आहे. तर आपण मानलं की एक स्मॉल एलिमेंट आहे जो पॉईंट पीच्या ठिकाणी, बरोबर? आणि ज्याचं मास काय मानलं आपण? डीएम. काय मानलं? डीएम. मग तुम्हाला जर इनर्शिया काढायचा असेल तर माहित पाहिजे मास आणि डिस्टन्सचा स्क्वेअर, मास आणि डिस्टन्सचा स्क्वेअर, बरोबर? मग आता याचं मास किती आहे? डीएम. मग या इलेमेंटचा इनर्शिया काढायचा आहे कुणाच्या रिलेटेड? About Z. तर ते डिस्टन्स घ्यावं लागेल ओपी. अबाउट एक्स काढायचं असेल तर काय करावं लागेल? डिस्टन्स घ्यावं लागेल एमपी, बरोबर? आणि अबाउट वाय काढायचं असेल तर काय करावं लागेल? डिस्टन्स पीएन, बरोबर? मग OP about Z, MP about X आणि पीएन अबाउट वाय, बरोबर? मग आता इथं लिहिले बघा, moment of inertia of small element about X axis, बरोबर? काय लिहिलंय? वाय स्क्वेअर डीएम. आता मास किती आहे? डीएम. आणि डिस्टन्स किती आहे या इलेमेंटचं एक्स ऍक्सिस पासूनचं डिस्टन्स वाय. एमपी म्हणजेच काय? वाय, म्हणजे वाय स्क्वेअर डीएम. काय ना? वाय स्क्वेअर डीएम, बरोबर? त्यानंतर moment of inertia of that small element about Y axis, बरोबर? मग ते काढायसाठी इलेमेंटचं मास किती? डीएम. बट इलेमेंटचं डिस्टन्स किती आहे वाय ऍक्सिस पासूनचं? एक्स. म्हणून काय आलं? X square dm, equation number 2. आणि तिसरं, moment of inertia of laminar body about Z axis. तर मग या स्मॉल एलिमेंटचं मास किती? डीएम. आणि डिस्टन्स किती आहे? ओपी. ओपी म्हणजे आर. म्हणून काय आलं इथं? R square dm, equation number 3. म्हणजे आपण फक्त काय काढला? त्या छोट्या एलिमेंटसाठीचा इनर्शिया काढला. पण आपल्याला कुणाचा विचारलाय? पूर्ण लॅमिनर बॉडीचा. कुणाचा? पूर्ण लॅमिनर बॉडीचा. मग त्यासाठी काय करावं लागेल? We can take integration of all the three equations. म्हणजे without integration y square dm हा कुणाचा इनर्शिया आहे? स्मॉल एलिमेंटचा. About X axis x square dm, about Y axis आणि r square dm about Z axis. पण आपण जर इंटिग्रेशन घेतलं तर आपल्याला टोटल लॅमिनर बॉडीचा इनर्शिया मिळणार about X axis, about Y axis, about Z axis. काय अडचण आहे का? पुढं आता आपण असं मानतो बघा, OPM आणि OPN, हा एक आणि हा एक, हे दोन्ही काटकोन त्रिकोण आहे. कुठला तरी एक हा घ्या नाही तर हा घ्या. आपण या ठिकाणी हा घेतला, बरोबर? कुठला? OPM. Here OPM is a right angle triangle, कारण या ठिकाणी काय होणार आहे? परपेंडिक्युलर डिस्टन्स तुम्ही मोजणार आहे, परपेंडिक्युलर डिस्टन्स असणार आहे. मग हा काटकोन त्रिकोण झाला. काटकोन त्रिकोणामध्ये 90 अंश कोणासमोर बाजू? कर्ण. मग कर्ण काय झाला? OP. पाया काय झालं? OM. आणि उंची काय झाली? MP. मग इथं लिहिले बघा, by Pythagoras theorem OP square म्हणजे काय? कर्ण वर्ग. त्यानंतर MP square म्हणजे काय? उंची वर्ग. आणि OM काय घेतलं? पाया. मग OM चा स्क्वेअर.
बरोबर? OP ची व्हॅल्यू आहे R, R square, MP ची व्हॅल्यू आहे Y, Y square, OM ची व्हॅल्यू आहे एक्स, म्हणजे काय ना एक्स स्क्वेअर. आता परत काय केलं आपण? याला डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला डीएम न मल्टिप्लाय केलं, बरोबर? मग multiply by dm on both side, therefore we can write r square dm is equal to y square dm plus x square dm. आता परत आपण काय करतोय? याचं इंटिग्रेशन घेतोय. Integrating this equation, therefore we can write integration of r square dm is equal to integration of y square dm plus integration of x square dm. But from equation 1, 2 and 3 we know that integration of r square dm is iz, integration of x square dm is iy, and integration of y square dm is ix. Therefore we can write iz is equal to ix plus iy. This equation 4 gives the perpendicular axis theorem. आणि हा थेरम आपल्याला काय सांगतो? तर moment of inertia of a plane lamina about perpendicular axis. Perpendicular axis कुठला आहे? Z axis. याच्या रिलेटेड असलेला moment of inertia is equal to the sum of, sum म्हणजे बेरीज, sum of about two mutually perpendicular axis. दोन म्युच्युअली परपेंडिक्युलर कुठले? हा आला वाय आणि हा काय आला? एक्स. तर हे म्युच्युअली परपेंडिक्युलर ऍक्सिस आहेत दोन, यांच्या रिलेटेडचा इनर्शिया कोण? I x आणि I Y, concurrent with perpendicular axis. आणि हे दोन्ही कसे आहेत? कॉन्करंट आहेत. म्हणजे इकडे वाय असेल, इकडे एक्स असेल, तर इकडे काय असतो? झेड असतो. म्हणजे तिन्ही पण एकमेकांना काय असतात? परपेंडिक्युलर असतात. हे लक्षात घ्या. कळलं का? हा आहे Perpendicular axes Theorem. दोघांमध्ये कॉमन गोष्ट कोणती आहे? ऍक्सिस आहे, जे पॅरलल असतील किंवा परपेंडिक्युलर असतील. पॅरलल ऍक्सिस थेरम मध्ये दोन ऍक्सिस पॅरलल असतील आणि परपेंडिक्युलर ऍक्सिस थेरम मध्ये तीन ऍक्सिस असणार आहेत आणि तिन्ही पण एकमेकांना या पद्धतीनं, अशा पद्धतीनं घेता येतील, अशा पद्धतीनं म्युच्युअली परपेंडिक्युलर असतील. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. Thank you.